शेतातून गाडी नेण्याचा विरोध केल्याने राग, शेतकरी कुटुंबाला रॉड व दांड्याने मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ. वावी पोलीस स्टेशनमध्ये वारंवार तक्रार देऊनही कुठलीही पोलिसांनी दखल न घेतल्याचा पीडित कुटुंबाचा आरोप. अटक न झाल्यास पोलीस स्टेशन समोर आत्महत्या करण्याचा इशारा.
मी वावरामध्ये गेलो, त्याला काय सांगितलं का तू मधी गाड्या काय घालू नको, मी गाडी नको घालू म्हणून म्हणलो त्याला. तो काय तू काय करणार रे? मी म्हणलो मी काय करणार, वावर माझं आहे. तो म्हणतो माझं आहे म्हणतो. मी त्याला काय करावं म्हणलो बाई याला. मी म्हणलो असे कागदपत्राची पुरवणी करो, दाखव मला. तो म्हणे माझ्या मागे कागदपत्र काय पाहिजे ना, असा जे जे म्हणे माझ्या मागं माझ्या मागं लागन तसे माणसं आहे म्हणे. पोलीस स्टेशन सुद्धा आहे, तू काय करत कर हे धानगाड्या, तुला काय होईन ते कर म्हणे. आणि पोलीस स्टेशनला पैसे भरून येईल म्हणे. तुझ्या आधी साव तू किती फिरती देणार, किती काय करणार, मार किती कंप्लेंट कर, मी हटणार नाही म्हणतो. आणि जा म्हणून यांना माझ्या डोक्यात सुद्धा रटा टाकला. मी बिनसुदी पडलो. लागन तसं मग मंडळी आली, मला लागली म्हणायला का का तू काय बोलले? म्हणलो काहीच नाही म्हणलो, मला यांना रटे आणले म्हणलो. म्हणे काय रे भाऊ कम मारलं तर म्हणे तू काय करणार आहे म्हणे. तिला लगेच दांडा लपा दब दांड्या हाणी सुटला. लगेच पोरगा आला मागून मागून त्यानं काय सांगितलं का बा तू असं काय केलं म्हणे, माझ्या म्हातारा म्हातारे म्हाताऱ्या माणसाला का मारलं, तू काय जेवढं उपटणार आहे म्हणे. लगेच मागून म्हणलं राड काढा एक जणांना, लगेच डोक्यात घातला, तोही बिनसुदी करून टाकला. हे पोलीस स्टेशनला एवढ्या फिरती देऊन याचा फायदा काय आमच्या सारख्याला, तुम्ही एवढं सांगा बा. म्हणजे याचा जर न्याय न मिळत नसला आम्हाला तर मग या पोलीस स्टेशनला फिरती देऊनही काय फायदा आहे? म्हणजे यांचं याचा अर्थ हे पैशाच्या मागं पळणारे लोक आहे. मी एवढं
नाही ना, मी गेलते ना मागून, म्हातारा पुढे गेले, मी मागून गेले.
हां. मग तुमचं काय वाद कशाहून झाले?
वाद कशाहून झाले, फक्त त्याला काय म्हणलं आम्ही का साईडला जाय, मधून गाडी घालू नको आम्हाला, आता पेरायचंय बा, दगडं दुगडं उचलीत होतो आम्ही, मग पेरून घेऊ बा एक दोन दिवसात. तर त्याला म्हणलं साईडला जा, जाय जाय असं आमचं म्हणणं नाही, जाऊ नको असं म्हणणं नाही, त्याचा काही संबंध नाही आमच्या गटामध्ये, तरी पण जाय बा, पण मग साईडला जाय.
हा, तरी पण मग सवलत.
त्यांनी मधून गाडी घातल्यामुळं मी म्हणलं मधून गाडी काय घालू नको म्हातारा असं म्हणत होते, तर मधून गाडी घालू नको भाऊ, साईडला जाय.
धनगडे.
आ धनगाडे म्हणे तू काय करशील म्हणे, हां मी पैसे भरून आलो म्हणे, हां तू किती कंप्लेंट आहे, किती किती करते, कोणी काही करणार नाही म्हणे, मारून टाकलं तरी काहीच करणार नाही म्हणे. माझं पोरगं माझं मागून आलं, माझ्या पोराला मागून रोडचा डोक्यात टोला हाणला, टोला हाणल्यासारखं माझं पोर खा खाली पडलं. माझं पोरगं काय माराय म्हणून माझ्या म्हातारा म्हातारीला मारू नका, काय असेल ते आम्ही आपण पाहू.
त्या पोलीस स्टेशन लगेच दखलच घेत नाही, काहीच दखल घेतली नाही ते. मग आता मग महिला मंडळ का जावं लागेल आता मला. आम्ही जाण मी जाणार आता. मला बोलता येत नाही, आज चार पाच दिवस झाले बोलता येत नाही, चालता येत नाही. माझे लहान लहान नातू पण तू हां त्याचा काही संबंध नसताना एवढं मारायचं काही कारणच नव्हतं ना. हां एका साईडनं जाय म्हणत होतो ना आम्ही त्याला. हां त्याला मी आता पोलीस स्टेशनला येऊन तिथं आत्महत्या करीन मी आता.
आता तुम्ही आत्महत्या करेल. याला आरोपीने केलं.
याला आरोपी नाही केलं तर
पोलीस पोलीस
कोणाला?
पोलिसाला, त्याच्यामुळंच मग त्यांनी दखल घेतली असती तर आम्हाला एवढा मार भेटला नसता. त्यांनी चौकशी की तीस तारखेला त्याच्यावर कारवाई कर, त्यांनी चौकशी केली असती तर आम्हाला मार भेटला नसता. आम्ही सावध असतो काही कवईना, आम्ही बळसाळं गेलो. हां याच्यामुळे याला याच्यावर कारवाईच व्हायला पाहिजे, नाही तर आम्ही पोलीस स्टेशनला मी येऊन आत्महत्या करणार. आम्ही गरीब माणसं आहे, आम्हाला आम्हाला न्याय पाहिजे. पोलीस स्टेशन कशा करताय, गरीबा करताच आहे ना.
तुम्हाला मारलं का त्याने?
मग मला मारलं, मी माय त्यांच्यावर पडले, तुम्ही मोठ्या मोठ्या आडायची गुळा ढोरावानी तर रपा रप तोली टाकायचा तो. आई बहीण आहे का नाही त्याला? तो कसा त्याला माया दया सुद्धा नाही. आज जनावरासारखा मला मी मोठ्या मोठ्या आरडायचे. हां त्याला त्याच्या माईला जर असंच घडतं तर त्याला काय वाटतं असं? हां माईच्या पो पोटीत जन्म गेला असेल नाही त्यांना, तो का आबळतून पडला का? आणि आज मला आज मा बायको सारखं मारा, त्याच्या बायकोला तरी मारीन का तो असं? हां
येणारा मला काय अटक व्हायला पाहिजे.
हां याला अटक व्हायला पाहिजे, नाही तर मी मारू नाही बी तो तो म्हणतोच मी मारू नाही टाकलं तर कुणीच नाही कुणी येऊ शकत नाही तुमच्या मागं. म्हणजे आम्ही या जातीला जन्माला येऊन काय आम्ही चुकी केली का? हां त्याचा आमचा कुठला संबंध नसताना तरी आम्ही म्हणतो एका साईडनं जाय. हां तरी आमच्या एवढा अन्याय केला गरीबावर.
मला न्याय द्यावा ना.
आम्हाला येऊन न्याय पाहिजे, नाही तर पोलीस स्टेशनला येऊन मी आत्महत्या करणार.
मी तेव्हा सिन्नरला होते. तर आमच्या सासू सासऱ्यांना, माझ्या दिराला खूप मारलं होतं या लोकांनी. संजय विठ्ठल म्हस्के, निलेश संजय म्हस्के, वैभव संजय म्हस्के या तिघांनी माझ्या सासू सासऱ्यांना व माझ्या धीराला खूप मारलं.
होय बा.
खूप मारलं म्हणजे माझे धीर डायरेक्ट म्हणजे खाली पडले होते. आणि हां, माझ्या धीराचे दोन्ही हात फ्रॅक्चर केले त्यांनी.
दोन्ही हात मोडून टाकेल आता
त्यांना पोलिसां पोलिसांचा सपोर्ट असल्यामुळं त्यांनी मारलं खूप.
पोलिसांचा सपोर्ट.
तर या पोलीस स्टेशननी दखल घेतली नाही. आम्हाला फिर्यादसुद्धा आमची घेईना ते. दाते दाते पोलिसांनी आणि इले पोलिसांनी त्यांची दखल घ्यायला पाहिजे होती. आम्ही एवढे फोन केले सुद्धा त्यांनी उचलले नाही. तर त्यांनी आमची दखल घ्यावी, नाही तर आम्ही महिला मं महामंडळात जाऊ शकतो. महिला आयोगामध्ये त्यांची तक्रार आम्ही दाखल करणार आहे.
नाही दखल घेतली जात.
आम्हाला एवढी अ, न्याय द्यायला पाहिजे त्यांनी. पोलीस स्टेशन कशाला राहतं? सगळ्यांना संरक्षण द्यायसाठी राहतं ना. मग त्यांनी आम्हाला संरक्षण द्यायला पाहिजे होतं. आमचे माणसं मारायचे होते त्यांना. मग एवढी आम्ही कारवाई केली तरी त्यांनी आमची दखल घेतली नाही. आमच्या माणसांना न्याय पाहिजे आणि आमच्या परिवाराला त्यांच्यापासून धोका आहे.
माझ्या आजी बाबांना खूप मारलं, माझ्या पप्पांनाही खूप मारलं. वरून वरून बोकंडी बसला, गज का ग गजानं गजानला मारलं, गजानं मारलं.
सांग सांग. माझ्या सांग.
मी रडत होतो.
हं, बोल.
माझे नाव सार्थक शिवाजी साबळे. मी मामाच्या घरी आलतो आणि आजी आणि बाबा तिकडे जायला होते आणि वावरात म्हणजे दगडं उचलीत होते आणि मामा घरी होता, मी त्यांच्या संग जायला होतो आणि ते समोरचे त्यांनी ना ते प तिकून पळत आले.
वावर पेरायला.
बाबा म्हणे तुम्ही गाडी काढा म्हणे तिथून, मला पेरायचे म्हणे आता, आणि तुम्ही तिथं काय गाडी लावू नका म्हणे. आणि मग तिकून ते ते तिकून दांडी घेऊन पळत आले आणि मग तेवढ्यात मामा आले. त्यांना आजी बाबाला मारतच होते. आम्ही लांब लांब त्या शेजारच्यांना म्हण म्हणत होतो का ना माझ्या मोठ्या मामाला फोन लावा, फोन लावा. त्यांनी का फोन लावले नाही. मग मी तेवढ्यात माझा लहाना मामा मच्छी कॉलनीकडे आला. मग ते म्हणे काय आलं, काय आलं, का बरं मारू राहिले, का बरं मारू राहिले? मग मामाला मला लहाना मामा लगेच म्हणला का मा आजी बाबाला म्हणजे आई आई वडील मारते. मग तेवढ्यात त्यांनी मागून रॉड गाडीतून रॉड काढला, लहान पोर त्यांच्या लहान पोरांनी लय डोक्यात टाकला आणि मग मामा बेशुद्ध झाला आणि आजी आजीला खूप मारलं, पाठीवर मारलं. बाबाच्या डोक्यात ना ते दांडा हाणला वरून, बाबा हात घातला इथं लागेल येईल, पण मामाचे दोन्ही हा हात फ्रॅक्चर आहे आणि ते लगेच तेवढ्यात निघून गेले वावी पोलीस स्टेशनला.